काहीच नाही म्हणलं मग ते मी म्हणलेलं थोडं नगरपालिकेची घ्या तुम्ही तिकडे आले तर मग मला करमत नाही.
नमस्कार, शिवमुद्रा बॅटरीजच्या सोडत क्रमांक चौदामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. या ठिकाणी सर्व कॉईन दाखवण्यात येत आहेत.
ते मला
छत्री
एक
एक मारा ना की
सर्व सभासदांनी आपापल्या कॉईन चेक करून घ्या. कॉईन क्रमांक एक पासून तर शंभरपर्यंत या ठिकाणी दाखवत आहे. कॉईन क्रमांक एकशे एक पासून तर दोनशेपर्यंतच्या कॉईन या ठिकाणी आता दाखवण्यात येत आहेत. तसेच कॉईन क्रमांक दोनशे एक पासून ते तीनशे एक दहापर्यंत या ठिकाणी कॉईन दाखवण्यात येत आहेत. त्यानंतर कॉईन क्रमांक तीनशे अकरा ते तीनशे वीसपर्यंत, त्याच्याच खाली तीनशे एकवीस ते तीनशे एकतीसपर्यंतच्या कॉईन देखील या ठिकाणी आहेत. आपण पाहू शकतो सर्व कॉईन या ठिकाणी दाखवण्यात आलेले आहेत. तसेच शिवमुद्रा बॅटरीच्या सोडत क्रमांक चौदामध्ये या ठिकाणी इन्व्हर्टर बॅटरीसोबत पिठाची गिरणी आहे. आजच्या विजेत्याला मिळणारी ही पिठाची गिरणी आहे. या ठिकाणी आपण ती तात्काळ उपलब्ध करून दिलेली आहे.
दळणाची गिरणी आहे.
इन्व्हर्टर बॅटरीसोबत आज पिठाची गिरणी आहे.
तुम्ही ताईला मी काय म्हणतो
तर या ठिकाणी ड्रॉला आपण सुरुवात करूया. घ्या.
आजच्या सोडतमध्ये आपण दोन थकीत कार्डधारकांचे कुपन क्रमांक बाजूला ठेवले आहेत. त्यामध्ये दोनशे चार नंबर एक आहे आणि दोनशे एकोणपन्नास एक नंबर आहे. असे दोन कुपन आज आपण बाजूला ठेवले. आपण या ठिकाणी स्वतःचे नंबर पूर्ण चेक करून घ्या. दाखवून द्या एक मिनिट.
कमीत कमी आपल्याला
रिकाम्या जागा असलेल्या ठिकाणी विजेत्यांचे कॉईन बाजूला निघालेले आहेत व आत्ता सांगितल्याप्रमाणे दोनशे एकोणपन्नास व दोनशे चार या कॉईन या ठिकाणी बाजूला काढलेल्या आहेत, ज्यांचे हप्ते थकीत असल्यामुळे त्या कॉईन बाजूला काढण्यात आलेल्या आहेत. इतर कॉईन ज्या आहेत त्या विजेत्यांच्या आहेत, ज्या की या ठिकाणी नाहीत. तसेच सर्व कॉईन या ठिकाणी दाखवण्यात आलेले आहेत. तर या ठिकाणी आपण ड्रॉला आता सुरुवात करूया.
आपण आज एक भाग्यवान विजेत्याचे कुपन काढणार आहोत. तर आपण पाहू शकता आपला बॉक्स आहे पूर्ण एम टी,
कौन धंधा नहीं
त्यामध्ये आपण पूर्ण कुपन भरणार आहोत.
तुम्हारे हाथ से कहाँ नहीं
आना तो ज्यादा नहीं लगा अगर अभी ये निकाल उन्होंने बोला निकालेंगे आणि लगेच जाएंगे तुझे गाडी लेके.
ये लगेच निकालने का नहीं. अयो
हो, आमचा सत्तावीस नंबर दाखवा आम्हाला.
कोणी वो
दादा दादा निघणार आहे आज.
हो, पाठवतो आता दोन चार टाका खड्डे जाऊ द्या.
नाही नाही, दोन चार नाही, जे नियम आहे ते सगळं पारदर्शक आहे.
होय.
ए उद्धवला सत्तावीस दाखव.
ते ह्याने ड्रॉ होता सुभाष गाडी
या जुनी गोष्ट.
हा काय दाखव ना.
ऑनलाइन चालू है, ऑनलाइन चालू है, सब देख रहे हैं.
पारदर्शक कारभार आपण सगळं पारदर्शक काही करत नाही.
आजच्या भाग्यवान विजेत्याची कॉईन या ठिकाणी आपल्या आजचे प्रमुख उपस्थिती तर लाभलेले सतीदादा दाभाडे यांच्या हस्ते निघणार आहे. तसेच शिंदे गटाचे शिवसेना तालुका प्रमुख उद्धव बापू मडके देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. दादांच्या हस्ते या ठिकाणी आज कॉईन निघणार आहे.
भरायचे ना भरता.
या ठिकाणी सर्व कॉईन भरण्यात आलेले आहेत.
अकरा आहे तार कभी कभी लूज होता हो.
हमारे
मग अकरा तार हवा आली का करंट
हुशार आहे नगरपालिका आपल्या कशाला ते आम्हाला पैसे कशाला घालते त्यांना.
गिलास जाओ पैसे माग
कशाला?
दादा नाही बोलत आहे. अरे अशीच काढली ना.
सर या इकडे सर.
चला चला.
आओ जरा दादा
सर्व कॉईन या ठिकाणी आता बॉक्समध्ये टाकण्यात आलेले आहेत.
आओ सुनिए, देख रहे होंगे लोग.
दादा ह्याच्यामध्ये काय पूर्ण हलायचं असेल कॉईन पूर्ण तुमच्या हिशोबाने
पट्टी बांधून काय
आज आपल्याकडे हप्ता क्रमांक चौदा साठी एक जणाचे भाग्यवान विजेत्याचे कुपन काढण्यासाठी आज आपल्याकडे सतीश दादा आलेले आहेत, उद्धव बाप्पू पण आलेले आहेत. आज सतीश दादाच्या हस्ते आपण नाही का एक भाग्यवान विजेत्याचं कुपन काढणार आहोत.
डोळ्यात बांधा,
डोळे बांधून
हा
नंतर नंबर बी दिसणार नाही अचानक.
जा ना.
काय नाही दिसत नाही.
हा या ना सर, सर या तुम्ही.
काय चालू नाही नाही आहे
नाही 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 या
या सर.
नाही काय नाही,
ना, अहो या
या या अलीकडे
आहेत ना आहेत.
या. नाही नाही तुम्ही राहू ना.
सामने को नहीं रहता
हलवा दादा, तुमच्या इच्छाप्रमाणे कशी
झाला ते.
काय
पाहूया आज कुठल्या भाग्यवान विजेत्याला आज या ठिकाणी पिठाची गिरणी लागणार आहे.
तुमच्या हिशोबाने एक काढा.
फोर्टी सेवन
सत्तेचाळीस एकाने हुकला बाबा,
फक्त सत्तेचाळीस.
सत्तेचाळीस नंबरचा
एकाने हुकला.
अठ्ठेचाळीस सेहेचाळीस.
शेहेचाळीस एकाने गेला.
दादाच्या हस्ते आपण आज
गेल्या वेळेस मी दोनाने गेला, आता एकाने गेला. शेहेचाळीस माझा
सतीश दादा दाभाडे यांच्या हस्ते आपण आज एक भाग्यवान विजेत्याचे कॉईन काढलेला आहे.
दरवेळेस लईच घासून जाते,
आज त्यांना आट्टा गिरणी व इन्व्हर्टर बॅटरी मिळाली आहे.
घासून चाललेलं. गेल्या वेळेस दोन गेलता, आता एकाने गेला.
दादा, काय आमच्या कस्टमरला काय सांगाल, कसं वाटतं?
नाही
काय मुलाखत द्यायची?
शिवमुद्रा बॅटरी आणि त्यांनी ते
शिवमुद्रा बॅटरीच्या यांनी त्याचा उत्तम कार्यक्रम राबवला आहे. ह्या भाग्याचं ज्यांना भेटलं त्यांच्या भाग्याचं भाग्याचा दीपावलीच्या निमित्त त्यांना
होय आगोंडे सर, लईच घासून चाललंय हो.
शुभेच्छा आणि त्यांना ही दीपावलीच्या निमित्त भेट आणि त्यांच्या भाग्याचा उदय शिवमुद्रा बॅटरीच्या वतीने करण्यात आलेला आहे. तरी त्या शिवमुद्राच्या मुळे गेवराईकरांना बराचसा लाभ व फायदा होत आहे. हे ह्या माध्यमातून बऱ्याचशा लोकांना म्हणजे कमी पैशामध्ये वस्तू जाते. हे मी त्यांचं पहिलं अभिनंदन करतो.
उद्धव बाप्पूचं पण आपल्याकडे कुपन आहे. ते आपल्याला वारंवार सहकार्य करत असतात, प्रत्येक ह्याच्यामध्ये योग्य मार्गदर्शन करत असतात. बाप्पू, काय सांगाल आपल्या कस्टमरला?
मी आतापर्यंत खूप ड्रॉ बघितले, खूप असे बघितले, पण इतका पारदर्शी अं, पणे हा ड्रॉ मी पहिल्याच वेळेस बघत आहे.
व्यवहार.
आणि प्रत्येक गोष्टीचा विचार त्यांनी फक्त प्रॉफिटसाठी न नसून माणसं जोडण्यासाठी त्यांचा मेन उद्देश आहे की आपण ग्राहक जोडले पाहिजेत, या उद्देशाने प्रेरित होऊन त्यांनी ड्रॉ केलेला आहे. खरं तर सगळेच नवतरुण आणि नव उद्योजक आहेत. नवीन एक नवीन सगळ्यांना संघटन होऊन सगळ्या सगळ्या जाती धर्माचे लोक मिळून एक चांगली संकल्पना मांडून आणि उद्योग कसा अं, शेवटच्या घटकापर्यंत आणि सामान्य ते सामान्य लोकांना फायदा होईल याचा त्यांनी पुरेपूर इथं बारकाईने ते नियम व कायदे पाळलेले आहेत.
कोणाचं नाव आहे?
शेख जुबेर इर्शाद ह्याला लागले.
हम्म.
शेख जुबेर इर्शाद
पटेल.
हां,
आजचे भाग्यवान विजेते शेख जुबेर इर्शाद गेवराई येथील आहेत. सत्तेचाळीस नंबरचं कुपन त्यांना लागलेलं आहे.
जुबेर पटेल सत्तेचाळीस नंबर कुपन. तरी त्यांचं अभिनंदन शिवमुद्रा परिवारातर्फे आहे की नाही?
हे जुबेर
हा घेऊ. हा
दाखवा त्यांना,
गोष्ट ये ना.
दाखवा.
बंद करा.
ओके सरची एक बाईट पाहिजे.
दादा, दिसतं काही त्याच्यातून?
हं?
सांगू.